ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
चालू करा.
माझं नाव राजेंद्र नवनाथ डोके, राहणार वैराग. अ, पुन्हा संत सावतामाळी प्रतिष्ठान यांच्या सोहळ्यामध्ये माझं लग्न झालेलं आहे. तरी माझा संसार सुखीच आहे. तरी मला तीन अ, एक मुलगा दोन मुली झालेल्या आहेत. तरी मी अ, लग्नाचं प्रमाणपत्रासाठी आलेलो आहे. मला भेटलेलं आहे.
हां, तुमचं लग्न अं, त्या अरणच्या संत शिरो अं, संत सावतामाळी अं, संत शिरोमणी सावता महाराजांच्या संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरण येथं झालं होतं.
झालं होतं.
हां, ते लग्न झालं होतं त्यावेळेला सामुदायिक विवाहामध्ये लग्न तुमचं अं, जे अं, लिंगे उद्योग समूह आणि शंकरराव लिंगे यांच्यामार्फत ते करून दिलेलं होतं, तुम्हाला मोफत करून दिलेलं होतं.
हो.
ते लग्न सोहळा तुम्हाला कसा वाटला होता?
फार छान होता. एकशे एकावन्न नवरा नवरदेव होते.
हां, ते तुमचं जे लग्न मोफत झालं होतं का काय त्यांनी पैसे?
मोफत मोफत झालेलं आहे लग्न.
बरं, त्याच्या वेळेला तुम्हाला काय काय मिळालं होतं, काय आठवतं का काय?
ड्रेस एवढंच भेटलेलं होतं.
भांडी?
अं, भांडी बिंडी काही नाही.
भांडी पाच पाच भांडी दिलेली होती आणि अं, जेवण दिलेलं होतं, कपडे दिलेले होते, वाजंत्री वगैरे होते, मिरवणूक काढलेली होती.
अं, हो. हो. हो हो हो.
बरोबर आहे?
हा.
हां, तर अं, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आता तुम्ही आज दोन हजार चार सालानंतर वीस वर्षानंतर माझ्याकडे तुम्ही आलेला आहे आणि वीस वर्षानंतर तुम्ही सांगितलं की माझा संसार सुखाचा आहे.
आहे.
कोणत्या गावाला राहता तुम्ही?
वैराग, तालुका बार्शी.
वै वैराग, तालुका बार्शी. आणि तुमचं नाव काय म्हणला तुम्ही?
राजेंद्र नवनाथ डोके.
हां, काय तुमचा समाज कुठला आहे?
माळी समाज.
माळी समाज आहे. त्या लग्न सोहळ्यामध्ये कुठल्या कुठल्या समाजाचे काय झाले होते तुम्हाला काय आठवतं का कसं?
नाही हो.
बरं, सगळ्या समाजाचे तिथं झालेले होते लग्न आणि एकशे एक्कावन्न लोक लग्नाच्या तिथं विवाह झालेला होता, त्याच्यात तुमचा झालेला होता.
हो. हो.
आणि आता आपल्याबरोबर तुमचे आलेले, तुमचं काय नाव सांगा जरा.
माझे नाव विजय रामचंद्र पवार.
बरं, तुम्ही कुठं राहता?
मी राहायला, माझं आजोळ आहे वैराग, तालुका बार्शी.
हां हां.
मी सध्या राहायला मुंबई.
काय काम करता सध्या?
मी मुंबई पोलीस आहे.
बरं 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 वा वा.
आणि माझे हे शेजारी राजेंद्र नवनाथ डोके यांचं लग्न दोन हजार चार रोजी अकरा पाच दोन हजार चार रोजी संत सावतामाळी प्रतिष्ठान यांच्या सामूहिक विवाहामध्ये झालेलं होतं आणि दोन हजार चार पासून आत्तापर्यंत त्यांचा सुखी संसार झालेला आहे.
हां हां हां. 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 हां.
त्यांना दोन तीन अपत्य आहेत, त्यात दोन मुली एक मुलगा आहे.
हां. हां. हां.
आता त्यांचा संसाराचा राहाडगाडगा व्यवस्थित चालू आहे.
हां.
ते कबाड कष्ट करून व्यवस्थित जीवन जगत आहेत.
बरं बरं बरं. आता त्यांचे मुलं काय करतात?
त्यांचा मुलगा एक अकरावीला आहे आणि एक मुलगी आठवीला आहे.
हां. बरं. आणि आता लग्न कोणाचं काय झालं त्यातलं काय?
मोठी मुलगी आहे, तिचं नाव आरती आहे, तिचं लग्न झालेलं आहे.
हां, कधी झालं?
तिचं लग्न पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी.
बरं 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 बरं. आत्ताच झालं आहे म्हणा की आत्ताच?
हो सर.
हां, म्हणजे कालच?
होय सर.
हां, अरे वा.
होय.
आणि का काय कुठले जावई आहेत?
जावई ते बार्शी तालुक्यामधले कोरफळे गावचे आहेत.
हां. बरं. आणि काय करतात?
त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे,
हां.
किरकोळ वेल्डिंग वगैरे असे कामं करतात.
बरं बरं बरं. आणि मुलगी मुलगी काय शिकलेली आहे?
मुलगी दहावी शिकलेली आहे.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही त्या सामुदायिक विवाहामध्ये केलेल्या लग्नामध्ये समाधानी आहात?
हो सर.
हां. आणि आत्ता तुम्हाला जे सर्टिफिकेट पाहिजे होतं ते कशासाठी आत्ता पाहिजे होतं तुम्ही आत्ता?
त्यांचं एका बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्याचं होतं, तर त्यावेळेस दोघांचं जॉईंट अकाउंट करण्यासाठी त्यांनी विचारलं विवाह प्रमाणपत्र आहे का, त्याकरिता ते विवाह विवाह प्रमाणपत्राकरता आम्ही इकडे आलो असता स संस्थेचे सं शंकरराव लिंगे या साहेबांनी आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे.
हां हां हां. हां हां हां. बरं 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 बरं. बरं बरं. धन्यवाद तुमच्या दोघांचंही. आणि वीस वर्षानंतर आपण भेटल्यानंतर आपला कुठंतरी एक मी जे काम केलं, आठ सामुदायिक विवाह केले. आठ सामुदायिक विवाहामध्ये सातशे न बारा जोडप्याचा विवाह हा सत्यशोधक पद्धतीनं मोफत करून दिलेला होता. आणि त्यातले एक प्रतिनिधी या ठिकाणी आले आणि माझा संसार सुखाचा झाला हे सांगितल्याबद्दल मला अतिशय मनोमन अभिमान आणि आनंद वाटला. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.